आणि आता दुसरा विषय कॉमेडी व्हिडिओ बनवायचा. मान्य आहे, लोकांना कॉमेडी व्हिडिओ जास्त आवडतात, घाणेरडं बोलणं जास्त आवडतं, अशा व्हिडिओला लाईक कमेंट जातात, किंवा कमी कपड्यातले व्हिडिओ पण आवडतात, अशा व्हिडिओला पण लाईक कमेंट जातात. पण मला एक सांगा, तुम्हाला जास्त लाईक कमेंट गेले, तुमचं चॅनल मोठं होईल, पण इज्जत मोठी होत नाही, एवढं नक्की लक्षात घ्या. आता मी जे व्हिडिओ करते ते व्हिडिओ चॅनल मोठं होवं किंवा ही म्हणून नाही, तो एक माझा छंद आहे की आणि जी मला बोलायची सवय आहे ती फक्त एक मी म्हणजे बोलून दाखवते, किंवा एखादं चांगलं गाणं असेल तर त्या गाण्यावर फक्त ॲक्ट करते, डान्स वगैरे नाही. आणि राहिला विषय कॉमेडी व्हिडिओचा, तर मला सांगा, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कुठं कॉमेडी चेहरा दिसतो का? त्यामुळं मी जरी एखादी कॉमेडी व्हिडिओ केला बी, एखादी कॉमेडी केली बी, तर ती मला कुठं सूट नाही होत, कारण मुळात माझा स्वभाव कॉमेडी नाही, म्हणजे कॉमेडी करायचा हा माझा स्वभाव नाही. त्यामुळं मग आता मी व्हिडिओ कोणते करते, तर काही नाही, फक्त एक मी विचार मांडते आणि तोंडाला फेस येईस्तोवर बडबड करते, बस. तुम्ही लाईक करा नका करू, शेवटी पब्लिकचं मत आहे, आपण पब्लिकला फोर्स नाही करू शकत. आणि मी फोर्स जरी केले तरी त्यांचे काय असे बोटं धरून मोबाईलला टच नाही करू शकत. त्यामुळं ना हे मी लॉग व्हिडिओ करणं, कॉमेडी व्हिडिओ करणं हे काय आपल्याला जमत नाही बुवा, जी आहे तीच व्हिडिओ येणार.